Good morning, hello, हाय, नमस्कार बालमित्रांनो. आपला इयत्ता पहिलीचा गणिताचा तास मी चैताली भोसले तुमच्यासाठी घेऊन आले. आपला तास आपण हा खेळाने सुरू करणार आहोत. तर चला मग आपण आपला तास सुरू करूया. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर खेळायचे. आता मी पहिला खेळ तुमच्याबरोबर खेळणार आहे आणि आणखी एक गंमत आणली आहे मी तुमच्यासाठी. हे आहे वाळूचं घड्याळ. आता तुम्ही बघायचंय हा खेळ मी कसा पूर्ण करते. हे वाळूचं घड्याळ आहे हा. आणि खेळ सुरू करताना मी तुम्हाला हा आपला वेळ सुरू करूया. Okay, one two three start. बघा आता माझ्याकडे हे सी ॲनिमल्स आपल्याला लावायचे. आता पहिला कोणता ॲनिमल घेतलाय मला माहीत नाहीये, आपण त्याचा आकाराप्रमाणे शोधूया. नाही इथं आकार बसला, इथं बसला का? नाही बसत आहे. इथं नाही, इथं नाही, बरोबर आकार बसला. फिश. आता आपण दुसरा खेळ सुरू करू, दुसरा प्राणी घेऊया. आता या प्राण्याचा आकार कुठे लपलाय शोधूया. इथं बसला का? नाही. इथं बसतोय का पहा, नाही बसत आहे. इथं बसतोय का? नाही. इथं बसतोय का? नाही. इथं बसला का? नाही बसला. आता या आकारात मी शोधते. बरोबर बसला, ऑक्टोपस. आता आपण दुसरा प्राणी आणि त्याचा आकार शोधूया. बघा आता माझ्या मध्ये हातात कोणता प्राणी आलाय, आता त्याचा आकार आपण शोधूया. बरोबर त्याचा आकार मला इथं सापडला. हा कोणता प्राणी आला? डक. कोणता आला? डक. आता पुढचा प्राणी शोधूया. त्याची जागा नाही, या आकारात तर हा बसत नाहीये. हा आकार तर मोठा आहे. इथं बसतोय का? नाही बसत आहे. इथं बसतोय का? नाही बसत आहे. हा मोठा आकार दिसतोय का? बरं, अरे बसतच नाहीये. चला मग आपण याला आता बसूया. हिप्पो. कोणता आकार प्राणी बसला? हा हिप्पो. आता बघा आणखी एक प्राणी मी हातात घेतलेला आहे आणि त्याची जागा आपल्याला शोधायची आहे. हा पण आकार नाहीये, हा पण आकार नाहीये.
नाही, मी उलटा धरला होता का? बर, बरोबर. कोणता प्राणी? क्रोकोडाईल, मगर. मगरने आपला मगरचा आकार शोधला. आता माझ्याकडे आणखी एक प्राणी आहे, आपण शोधूया. हा कोणता प्राणी आलाय बघा, त्याचा आकार आपण शोधूया. अरे पटकन सापडला मला, टॉर्टॉइज, कासव. आता दुसरा एक माझ्या हातामध्ये एक प्राणी, आपण त्याचा आकार शोधूया. क्रॅब, खेकडा. आता एक प्राणी आणि त्याचा एक आकार राहिलाय, बघूया. डॉल्फिन. बघा, आपण हा सी ॲनिमल्सचा खेळ पूर्ण केला. आणि माझं घड्याळाकडे पाहिलं का तुम्ही? अरे माझी पूर्ण वेळ झाली इथं बघा. ठीक आहे, असू द्या. आता लक्ष ठेवा हा खेळ खेळताना आणि माझं घड्याळ इथं तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे. आता मी तुमच्या बरोबर आणखी एक दुसरा खेळ खेळते. बघा, आता हा पण आकारांचाच खेळ आहे. आता आपण खेळ सुरू करतोय. Start. One two and three. चला, आता माझ्या हातामध्ये काय आली बघा, कार सापडली लगेच मला कारची जागा. हेलिकॉप्टर. आता ही जागा शोधूया. एरोप्लेन. आता हे वाहन आहे, याचा आकार शोधूया. ऑटो, रिक्षा, बस. बसचा आकार मला सापडला. School bus. आता बघा, ही रेड कलरची बस आली आहे ना, तिचा आकार शोधूया आपण. रेड बसचा आकार सापडला. आता हे पुढचं वाहन कोणतं आलंय बघा, सायकल. आता एक मोठं वाहन आलंय बघा, ट्रेन. आणि दुसरी मोटर सायकल. अरेच्चा, आता माझं घड्याळ पहा. अरे बराच वेळ शिल्लक राहिलाय की अजून. म्हणजे मी जेव्हा हे दोन खेळ खेळले, एक ट्रान्सपोर्ट आणि एक सी ॲनिमल, तर हे दोन खेळ खेळताना मला कमी वेळ कुठल्या साहित्याला लागणार आहे खेळ खेळताना? बरोबर, जेव्हा मी वाहनांचा आकार लावत होते तेव्हा मला कमी वेळ लागला. आणि जेव्हा मी सी ॲनिमल्स त्यांचे आकार हा खेळ खेळत होते तेव्हा मला जास्त वेळ लागला. हे कशावरून ओळखलं मी? माझं मी वाळूचं घड्याळ त्यासाठी ठेवलं होतं. आता आपण आणखी एक कृती करूया. हा, चला आता तुम्ही ती कृती निरीक्षण करा.
आता मी तुमच्या समोर एक चित्र काढणार आहे. हं? आपण चित्र काढूया छानपैकी. बघा हा, सगळ्यांनी काळजीपूर्वक निरीक्षण करा. मी कोणतं चित्र काढते बघा हा. बघा, मी उभी रेष, आडवी रेष, तिरकी रेष. कोणतं चित्र तयार केलं रे? होडी. कोणतं चित्र काढलं मी? होडी. आता बघा, मी होडी काढली. आता मी काय करते ते पहा. आता माझ्याजवळ एक कागद आहे. या कागदापासून आपण होडी तयार करूया. बघा, हा मी चौरस आकाराचा कागद घेते. दोन्ही तुम्हाला सगळ्यांना होडी तयार करता येते, कारण पावसाळा आला की आपल्याला खूप गंमत वाटते की पावसामध्ये छान होडी तयार करावी, साठलेल्या पाण्यामध्ये ती होडी सोडावी. म्हणून मी आता होडी तयार करते. बघा, दोन्ही टोकांना टोकं जोडली, माझ्याकडे आयत आकार तयार झाला. आता पुन्हा मी टोकांना टोकं जोडली, आता माझ्याकडे चौरस आकार तयार झाला. बघा, मी आता हा खुला भाग आहे त्यातलं एक टोक या टोकाला चिटकवते आणि हे राहिलेले जे तीन भाग आहेत की नाही ते त्याच्या विरुद्ध बाजूला. आणि हे आपण छान दाबून घेतो ना, म्हणजे आपल्याला घडी उघडताना होडी छान तयार होते. पुन्हा मध्ये मी एक आपलं बोट घातलं आणि माझी होडी तयार झाली. बघा, मी तुमच्या समोर काय केलं पहिल्यांदा, मी तुमच्या समोर पहिल्यांदा होडीचं चित्र काढलं आणि नंतर कागदाची होडी तयार केली. आता तुमच्या लक्षात आलं असेल ना, तुम्ही सगळ्यांनी काळजीपूर्वक पाहिलंय, मला होडीचं चित्र काढताना कमी वेळ लागला का कागदाची होडी तयार करताना कमी वेळ लागला? बरोबर, मला चित्र मी कमी वेळात काढलं, पण होडी तयार करताना मला जास्त वेळ लागला. हो की नाही? म्हणजे आज आपण काय शिकतो माहिती आहे ना तुमच्या? कमी वेळ आणि जास्त वेळ. चित्र काढायला मला कमी वेळ लागला, पण होडी तयार करताना मला जास्त वेळ लागला. आता आपण आणखी एक कृती पाहूया. आता मी आपल्याला आई पण काम सांगते की नाही की डब्यामध्ये आणून साहित्य भर, म्हणून हे दोन डबे मी आणलेले आहेत आणि ह्या दोन डब्यांमध्ये मला काय करायचंय, साहित्य भरायचंय.
चला मग आता आपण यामध्ये मी दोन डब्यांमध्ये साहित्य भरणार आहे. काय आणलं माहिती का मी? मी आणले तांदूळ. मला आईनं सांगितलंय की तुला डब्यामध्ये तांदूळ भरायचे. चला तर आपण तांदूळ भरूया, पण तुम्ही सगळ्यांनी काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा मी डब्यामध्ये काय भरतीये? तांदूळ भरतीये. तुमच्या सगळ्यांचं लक्ष आहे. न सांगता भरतीये ना मी? पहा बघू. बरोबर. आपण काय भरतोय या डब्यामध्ये? आपण तांदूळ भरतोय. बघू तांदूळचा डब्बा भरला का? हो, भरत आलाय तांदळाचा डब्बा. जास्त भरला तर सांडेल. आता त्याच्या शेजारी आणखी एक डब्बा आहे, त्या डब्यामध्ये पण मला तांदूळ भरायचे. बघा सगळ्यांचं लक्ष आहे ना छानपैकी. आपल्याला पण आई सांगते ना, अरे वस्तू आण, ती डब्यामध्ये व्यवस्थित भर. मग म्हणून आपण सुद्धा ती वस्तू तांदूळ आपण व्यवस्थित भरत आहोत. बघा आता ह्याही डब्यामध्ये तांदूळ भरले. आता मला सांगा, हा एक डब्बा आणि हा एक डब्बा, या दोन डब्यामध्ये मी तांदूळ भरले, पण मला तांदूळ भरण्यासाठी कोणत्या डब्याला जास्त वेळ लागला? सगळ्यांनी तुम्ही पाहिलं ना? बरोबर, हा डब्बा आकाराने मोठा म्हणून मला यामध्ये तांदूळ भरायला जास्त वेळ लागला. आणि हा लहान डब्बा हा आकाराने लहान म्हणून मला यामध्ये तांदूळ भरण्यासाठी कमी वेळ लागला. जास्त वेळ लागला या मोठ्या डब्याला आणि कमी वेळ लागला या लहान डब्याला. म्हणजे आज आपण ह्या खेळातून काय शिकलो? कमी वेळ आणि जास्त वेळ. तर मग आता आपण चला पीपीटीतून कमी वेळ आणि जास्त वेळ हा घटक अधिक अभ्यासूया. चला तर आपण सुरू करूया. आपला गणिताचा घटक होता कमी वेळ आणि जास्त वेळ. पहा तुमच्या समोर एक छानसं चित्र आलंय. त्या चित्रात काय दिसतंय रे तुम्हाला? ससा, कासव आणि झाड. ससा काय करतोय रे? टुनटुन टुनटुन उड्या मारत त्या झाडापाशी जातोय आणि कासव पण हळूहळू चालत त्या झाडापाशी जातोय. पण मला एक प्रश्न पडलाय हा, चला बघूया. झाडाजवळ कोण कमी वेळात पोहोचेल? बघा आता तुम्ही चित्र, तो समोर चित्र आहे तुमच्या, ससा पण दिसतोय, कासव पण दिसतोय. कोण पोहोचेल कमी वेळामध्ये?
ससा. बरोबर. का बरं? पण ससा टुनटुन टुनटुन उड्या मारत चाललेला आहे आणि कासव आपलं हळू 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 चालत आहे, म्हणून ससा टुनटुन उड्या मारत वेगाने कमी वेळात झाडापाशी जाईल आणि कासव हळू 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 झाडापाशी जाणार, पण त्याला जास्त वेळ लागणार. आपण गोष्ट माहिती तुम्हाला ससा आणि कासव, पण त्यामध्ये कासव जिंकलं होतं का? तो हळूहळू गेला पण तो न थांबता पोहोचला होता. पण कासवाने मग सशाने मध्ये काय केलं होतं? थोडीशी झोप काढली होती, म्हणून तेव्हा तो झाडापाशी नाही पोहोचला. पण आता कोण पोहोचणार आहे आपला? ससा. का? तो तो टुनटुन उड्या मारत कमी वेळामध्ये झाडापाशी पोहोचणार आहे. आता आपण पुढचं चित्र पाहूया. काय दिसतं रे तुम्हाला आकाशामध्ये? आकाशात पक्षी उडत आहे, आकाशात पतंग पण उडत आहे. आता मला या दोन चित्र पाहून एक प्रश्न पडलाय. हं? चला बघूया. आता तुम्ही सगळेजण छान उत्तर मला देताय. आकाशात कोण कमी वेळात उंच उडेल? आकाशात कोण कमी वेळात उंच उडेल? बरोबर, पक्षी. का बरं? पण पक्षाला दोन पंख आहेत आणि हे पक्षी आपल्या पंखाच्या साहाय्याने भूरकन आकाशात उंच उडतात. आणि पतंग, पतंगाला आपण माझ्या मांजा बांधतो, आपला एक मित्र जोडीला असतो आणि मग तो आपण काय करतो, आकाशामध्ये उंच उडवतो. म्हणून पतंगाला आकाशात जायला थोडा जास्त वेळ लागतो, पण पक्षी आपल्या पंखाच्या साहाय्याने भूरकन उडून जातो. आता आपण पुढच्या चित्राकडे जाऊया. पुढच्या चित्रात कोण कोण दिसतंय? मोहन, गणेश आणि शाळा. ह्या दोघांना कुठे जायचंय? शाळेत जायचंय. मोहन आणि गणेश ह्या दोघांना बघून तुम्हालाही प्रश्न पडलाय ना आणि मलाही प्रश्न पडलाय. शाळेत पोहोचण्यासाठी कोणाला जास्त वेळ लागेल? काय प्रश्न पडले आपल्याला? शाळेत पोहोचण्यासाठी कोणाला जास्त वेळ लागेल, मोहन का गणेश? आठवा बघू उत्तर. लगेच तुमच्या लक्षात आलं, मला माहिती आहे कारण आपण रोज शाळेत जातो. मोहन, मोहनला जास्त वेळ लागेल. का बरं? मोहन चालत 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 शाळेत निघालाय आणि गणेश आपला पळत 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 शाळेत पोहोचतोय. म्हणजे मोहनला शाळेत पोहोचण्यासाठी जास्त वेळ लागेल आणि गणेश पळत जातोय म्हणून त्याला कमी वेळ लागेल. छान, आता आपण पुढे जाऊया. अरे ही सगळी मित्रमंडळी का जमा झालेली असतील रे? कोण कोण जमा झाले? चला आपण त्या मित्रांची नावं पाहूया. रीमा, राहुल, ईशान, इरा, सानिया आणि जोसेफ. कोण कोण मित्र जमा झालेत? रीमा, राहुल, ईशान, इरा, सानिया, जोसेफ ही सगळी मित्रमंडळी जमा झालीत आणि त्यांच्यात गप्पा चालल्यात. कोणत्या गप्पा चालल्या असतील? सगळ्यांना फिरायला जायचंय. मग आता फिरायला जायचं म्हणजे गाडी पाहिजे. मग प्रत्येक जण आपापले गाड्यांची नावं सांगतायत. चला आता रीमाने कोणतं वाहन सांगितलं पाहूया. बघा, ओळखा पाहू, रीमाने कोणतं वाहन सांगितलं? बैलगाडी. रीमाने सांगितली बैलगाडी. बघा बैलगाडी कशी छान चालते ना बैलांच्या सोबतीने. आता पुढे जाऊया. राहुलने काय सांगितली बघा. कोणतं वाहन सांगितलं राहुलने? रिक्षा. राहुलने कोणतं वाहन सांगितलं? रिक्षा. रिक्षात बसून त्याला फिरायला जायचंय. आता ईशानने काय सांगितलंय बघा. मग अशी तुम्ही आपण ट्रान्सपोर्टचा खेळ खेळत होतो की नाही, त्याच्यामध्ये होती ही बरोबर स्कूल बस. ईशानने सांगितली बस. आता पुढचं वाहन आलंय बघा. अरे कोणतं वाहन आलंय छानपैकी? झुकझुक गाडी आली ना. कोणतं गाणं आठवलंय तुम्हाला? झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. बघा इराला गाडी आठवली, झुकझुक गाडी. तिला आपण काय म्हणतो? आग गाडी. आता पुढे कुणाला काय आठवते बघा जरा. अरे सानियाला कशात बसून जायचंय? विमानात. भुर्र असं तिला विमानात उडत उडत छान तिला विमानात बसून प्रवास करायचा आहे. आता जोसेफला कुठं बसून जायचंय बघा. काय रे, समुद्रातून चालणार जहाज. म्हणजे रीमा, राहुल, ईशान, इरा, सानिया, जोसेफ यांना वाहनात बसून प्रवास करायचा आहे. आता त्यांच्या पुढे काय प्रश्न पडलेत पाहूया का आपण? बघा आता रीमा आणि राहुल यांना प्रश्न पडलाय, दोघांना फिरायला जायचंय आणि त्यांच्यासमोर दोन वाहनं आली आहेत, रिक्षा आणि बैलगाडी. त्यांना काय प्रश्न पडलाय बघा. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? त्यांच्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचंय. हा, पुन्हा एकदा प्रश्न ऐका. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? मग आपण हे उत्तर कसं द्यायचंय?
त्या वाहनाच्या चित्राखालील चौकोन रंगव. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? त्या वाहनांच्या चित्राखालील चौकोन रंगव. तुम्ही सगळे विद्यार्थी तयार झालाय की नाही? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चला आता आपण चित्र रंगून तो चौकोन रंगून त्यांना सांगूया. बैलगाडीने जर प्रवास केला तर जास्त वेळ लागेल आणि रिक्षाने प्रवास केला तर कमी वेळ लागेल, बरोबर ना? म्हणजे आपण रीमा आणि राहुलला त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. आता पुढे जाऊया. पुढे ईशानला आणि इराला प्रश्न पडलाय. त्यांच्या समोर दोन वाहनं आली आहेत. कोणती दोन वाहनं आली आहेत पहा बघू. रिक्षा आणि बस. दोघांना काय प्रश्न पडले आता आपण तो प्रश्न वाचूया. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? काय प्रश्न पडलाय बघा. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचंय ईशान आणि इराच्या. मग आपण कसं उत्तर शोधून सांगायचंय त्यांना? त्या वाहनाच्या चित्राखालील चौकोन रंगव. आता आपण प्रश्न पुन्हा पूर्ण वाचूया. कोणत्या वाहनाने प्रवासाला जास्त वेळ लागेल? त्या वाहनाच्या चित्राखालील चौकोन रंगव. चला, तुम्हाला सगळ्यांना उत्तर तर लगेच आलेलं असणार आहे. आपण आता ते चौकोन रंगूया. तुम्ही पण रंगवा, मी पण रंगवते. बघा कोणत्या वाहनाने जास्त वेळ लागेल? रिक्षाने. तुम्हाला उत्तर सापडलं असेल. रिक्षा हळूहळू हळूहळू रस्त्याने जात असते आणि आपली बस भरकन आपली बस प्रवास करत असते. पण रिक्षाने आणि बस या दोन मध्ये जर मी प्रवास केला तर मला रिक्षाने जास्त वेळ लागेल आणि बसने कमी वेळ लागेल. आपण दोघांनी मिळून या प्रश्नाचं उत्तर दिलेले आहे. आता पुढे जाऊया. बघा आता इराला आणि सा, सानियाला एक प्रश्न पडलाय. काय प्रश्न पडलाय? बस दिसतेय आणि जुगजुग गाडी आगगाडी दिसतेय. आता त्यांना काय प्रश्न पडलाय? आपण आता तो वाचूया. कोणत्या वाहनाने प्रवासाला कमी वेळ लागेल? काय प्रश्न पडलाय त्यांना? बसने प्रवास करायचा आहे आणि आगगाडीने जर प्रवास करायचा असेल तर कोणत्या वाहनाने प्रवासाला कमी वेळ लागेल? आपल्याला या प्रश्नाचं काय करायचंय आता उत्तर द्यायचंय. मग उत्तर कसं देणार? आता सगळ्यांना माहित झालंय. चला आता पूर्ण प्रश्न आपण वाचूया. कोणत्या वाहनाने प्रवासाला कमी वेळ लागेल? त्या वाहनांच्या चित्राखालील चौकोन रंगव. कमी वेळ लागेल. बघा बस आणि आगगाडी.
बघा, कमी वेळ कुठल्या वाहनाने लागणार आहे? आगगाडीने. आगगाडी झुक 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 करत रुळावरून भरधाव वेगाने जात असते. त्यामुळे आपल्याला बसपेक्षा झुकझुक गाडीने जर प्रवास केला तर आपल्याला कमी वेळ लागेल. चला, याही प्रश्नाचं उत्तर आपण सगळ्यांनी मिळून दिलं. आता आपण पुढे जाऊया. आता पुढे किती वाहनं दिसतायत रे तुम्हाला? तीन. कोणकोणती आहेत? बस, विमान आणि आगगाडी. आता सानिया आणि जोसेफला प्रश्न पडलाय. तीन वाहनं समोर आहेत, बस आहे, विमान आहे, आगगाडी आहे आणि आपल्याला आता मुंबईला जायचंय का अजून अजून लांब जाऊया कुठेतरी? बरं, अजून आपण दिल्लीकडे जाऊया. मग जर मला जायचं असेल तर मी कोणत्या वाहनाने प्रवास केला तर मला कमी वेळ लागेल? बघा, सानिया आणि जोसेफला प्रश्न पडलाय. आपण वाचूया पुन्हा. कोणत्या वाहनाने प्रवासाला कमी वेळ लागेल त्या वाहनांच्या चित्राखालील चौकोन रंगव. तुम्हाला सगळ्यांना पटकन उत्तर माहीत झालेलं आहे. कोणत्या वाहनाने प्रवासाला कमी वेळ लागणार आहे?